नमस्कार मंडळी, व्हायरल व्हिडिओ बघून मी सुद्धा शतधौती घृत बनवण्याचा प्रयत्न केला, बट समहाऊ I felt हे ऐंशी वॉशनंतर ह्याचा हा हे हालत ते अक्षरशः पातळ झालं आहे, फेस आल्यासारखं झालं आहे. यासाठी मी गोवर्धन घी यूज केलं आहे. मी दोन वेळा प्रयत्न केले, एक तर कमी पाणी घेऊन आणि एक समप्रमाणात पाणी घेऊन, म्हणजे जेवढं की तेवढंच पाणी प्रत्येक वेळी. मी दोन्ही ट्राय केले, पण तरीसुद्धा हे दोन्ही वेळेला असंच झालं. प्लस त्याचा कलर तुम्ही बघू शकता, ग्रीन कलर झाला आहे त्याचा. मी कोणत्याही प्रकारचे फिल्टर्स यूज केलेले नाही आहेत. दोन्ही वेळेला त्याचा कलर बदलला आणि त्याचा फेस आल्यासारखं झालं आहे, असं पातळ झालं आहे. आमच्या घरात गेली अनेक वर्ष गोवर्धन घी यूज केलं जातं, मी तेच घी वापरलं इथे, पण तरीही पूर्ण दिवस घालवल्यानंतर सुद्धा मला हा रिझल्ट मिळाला आहे. सो प्लीज या बाबतीत मला कोणी हेल्प करू शकता की मी असं नेमकं काय चुकलं आहे की जे तूप वापरलं गेलं आहे ते बरोबर नाही आहे किंवा माहीत नाही कुठे चूक झाली आहे, हे कोणी प्लीज मला जे ह्याच्यामध्ये एक्सपर्ट आहे ते सांगू शकेल का?